विक्रांत जाधव आणि खंडणीपर्यंत विषय नेला तो, जो ज्या वेळेला त्यांना मारहाण केली, नंतर गुन्हा दाखल झाला आणि या संदर्भामध्ये त्यांनी मोठी वक्तव्य केली आणि तुमचं देखील नाव घेतलं आणि म्हणायला लागले.
हां, कसं आहे आता बघा, व्यवसाय करण्यामध्ये काही गैर नाही, परंतु भास्करजी जाधव हे विधिमंडळातले सिनियर नेते आहेत आणि एका सिनियर नेत्याच्या मुलाने असं वागणं, जे राज्यमंत्री पदाच्या दर्जाच्या पदावरती राहून गेलेले आहेत, अशा व्यक्तीने असं वागणं मला वाटतं त्यांच्या तर बदनामी त्यांनी स्वतःने करून घेतलेलीच आहे. आता त्याच्यामुळे बदनामी करायचा हा प्रयत्न करायचा केविलवाणा त्यांचा प्रयत्न आहे. त्यांना मी एवढंच सांगेन, आपण तरुण आहोत, आपण विकास या विषयावरतीच आपण नेहमी बोललं पाहिजे आणि आपण कोकणाच्या विकासाकरता आपण त्याचा विचार म्हणून प्राधान्याने आपण केला पाहिजे. व्यवसाय तुम्ही करा, त्यामुळे आमचं दुमत नाही, परंतु फक्त आता स्वतःची बदनामी झालेलीच आहे म्हणून दुसऱ्याची बदनामी करा असा त्यांचा हा केविलवाणा प्रयत्न आहे.
दादा, पोलिसांवर तरी गंभीर आरोप केलेले आहेत की पोलिसांनी तक्रारच घेतलेली नाही आमची, असं ते म्हणतात.
नाही,
तर दोन नावं वगळा असं तुम्ही त्यांच्यावर दबाव आणला असं त्यांचं म्हणणं.
पोलिसांची म्हणजे पोलीस हे कायदेशीररित्या त्यांच्यावर त्या जी काय त्यांची तक्रार असेल त्याच्यावरती कायदेशीररित्या कारवाई करेल. तक्रार घेतली गेली नाही तशी काही माहिती माझ्यापर्यंत नाही, परंतु पोलीस याच्यामध्ये जे काय असेल कायदेशीर कारवाई करेल.
दादा, खेडमधल्या महायुतीवरनं सध्या चर्चेत आहे. नगराध्यक्षासाठी अजून कोणी फायनल झालेलं नाही, मात्र वैभव खेडेकर स्टेटस ठेवतात, त्याच्यावरनं अनेक तर्कवितर्क निघतात, काय सांगणार?
कोणी काय स्टेटस ठेवावा ह्याचा त्याच्यावरती काय माझा कंट्रोल नाही.
काल सूर्यकांत दळवींनी सुद्धा
त्यांनी स्टेटस ठेवत असताना त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा केली काय ह्याची देखील मला माहिती नाही, परंतु आत्ताच 3 दिवसापूर्वीच महायुतीचे आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब असतील, उदय सामंत साहेब असतील, मी स्वतः असेल आणि उत्तर रत्नागिरी सर्व पदाधिकारी असतील, शिवसेना भाजप दोन्ही पक्षाचे, अशा आम्ही एकत्रित बैठक झाली. त्या बैठकीमध्ये माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी जे काही स्पष्ट निर्देश दिलेले आहेत, अर्थातच त्याचं पालन हे त्यांनी देखील करणं अपेक्षित आहे आणि मी देखील करणार आहे. आणि म्हणून लवकरच महायुती संदर्भात माझ्या मतदारसंघापुरती तरी लवकरच गोड बातमी आपल्या सगळ्यांना तिथे समजेल.
माजी आमदारांनी सूर्यकांत दळवी जे आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की आमची नगराध्यक्ष वैभव खेडेकरांची मिसेसच असेल म्हणून, वैभवी खेडेकर.
तर सूर्यकांत दळवींच्या वरती जर का ते जर का नगराध्यक्ष निवडून आणणार एवढे सक्षम असतील तर कदाचित ते विधानसभेची निवडणूक देखील ते लढले असते. आता त्यांच्या क्षमतेवरती मला काही बोलायचं नाही, परंतु आज खेडमधलं वातावरण अतिशय चांगलं आहे. मागील 5 वर्षामध्ये जो आम्ही विकास केलेला आहे त्या विकासासाठी जनता नक्कीच सोबत राहील. आणि शेवटी आज महायुतीमधले आता आमचे सहकारी आहेत, वैभवजी देखील आता महायुतीमध्ये आलेले आहेत, त्यांच्यावरती मला आता काही बोलायचं नाही, परंतु जो काही वरिष्ठांचा निर्णय येईल तो मला देखील मान्य करावा लागेल आणि त्यांना देखील मान्य करावा लागेल.
साहेब, रस्त्यांवरती किती खर्च होत आहे? रस्ते चांगले होत आहेत कारण सूर्यकांत दळवीने ऐन वेळेला असा मुद्दा उपस्थित केला आहे की कोकणामध्ये सर्वात जास्त रस्ते एक खेडमध्ये आणि आमदार योगेश दादा आहे.
खेडच्या मुख्य रस्त्याचा प्रश्न आहे, खेड ते दापोलीचा.
आता त्या कसं आहे, अर्धवट ज्ञान त्यांना आहे. ह्या संपूर्ण रस्त्याला हॅम या योजनेअंतर्गत अगदी खेडच्या भरणा नाक्यापासून ते दापोलीच्या हद्दीपर्यंत आपण जवळपास 150 ते 175 कोटी आपण मंजूर केलेलं आहे. तर रस्त्याचं काम चालू आहे सध्या. खेडच्या नळपाणी योजनेचा पाईपलाईनचं काम टाकायचं सध्या चालू आहे. ते काम जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपण गटाराचं काम करू शकत नाही, गटाराचं काम करू शकत नाही तोपर्यंत आपण रस्त्याचं काम करू शकत नाही. म्हणून थोडाफार त्रास होतो, मला जी कल्पना आहे, पण त्यांचं अर्धवट ज्ञान आहे. ज्या रस्त्यावरती 175 कोटीच्या आसपास निधी आपण मंजूर करून घेतलेला काम चालू आहे, त्याच्यावर टीका करत असं दुर्दैव. आणि विशेष म्हणजे ते खातं हे भाजपचेच मंत्री महोदय, महायुतीचे मध्ये असले मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसलेंकडे ते खातं आहे. मग त्यांची टीका ही शिवेंद्रराजे भोसलेंवरती होती का? त्यांनी विचार करायला पाहिजे होता ह्याच्यावरती.
दादा, आता चिपळूणमध्ये महायुतीची बैठक होते की युतीची होते?
नाही, मला वाटतं आज बैठकीच्या बाबतीमध्ये उदयजीत सामंत साहेब असतील, त्यानंतर चिपळूणमध्ये शिवसेनेचे पदाधिकारी आणि भाजपचे पदाधिकारी उत्तर रत्नागिरीचे अशी एकत्र आज बैठक लावली गेली आहे.
Thank you दादा.
Thank you, thank you दादा, thank you.